jaibhim, जय शिवराय, जय जोहार भावांनो आणि बहिणींनो. मागे अ, भाजपचे खासदार अनंतकुमार हेगडे असे म्हणाले होते की आम्हाला चारशे जागा या भारताचं संविधान बदलण्यासाठी पाहिजेत. त्यांना भाजपने तिकीटसुद्धा नाकारलेलं आहे. आणि आता राजस्थानच्या एक महिला उमेदवार भाजपच्या या म्हणाल्या की आम्हाला काहीतरी कठोर असे निर्णय घेण्यासाठी, भारताचं संविधान बदलण्यासाठी आम्हाला चारशे जागा पाहिजेत. परंतु त्या या सांगून नाही राहिल्या की त्यांना नक्की काय करायचं आहे. कठोर निर्णय घ्यायचा आहे म्हणजे काय करायचं आहे? या देशातली जी लोकशाही आहे ती संपवायची आहे की या देशामधल्या नागरिकांना भारतीय संविधानाने जे मूलभूत अधिकार दिले आहेत ते संपवायचे आहेत? मुळात याच दोन गोष्टी आहेत की ते त्याला हात नाही लावू शकत. बाकी सर्व संविधान तुम्ही बदली करू शकता. मग अजून काय पाहिजे तुम्हाला? तुम्हाला लोकांनी ताकद तर दिली आहे सगळी. तुम्ही लोकांचं आयुष्य कसं बदलणार यासाठी बोललं पाहिजे ना. तुम्ही लोकांच्या आयुष्यामध्ये काय बदलाव आणणार आहात त्याबाबत तुम्ही बोललं पाहिजे. काय सुविधा देणार आहात लोकांना याबाबत तुम्ही बोललं पाहिजे. तुम्ही म्हणताय की आम्ही देशाचं संविधान बदलणार, म्हणजे याचा अर्थ मित्रांनो यांना काहीच करायचं नाही. हे फक्त जाऊन तिथं टेबलं वाजवतील, त्याच्या पलीकडे काही करणार नाही. आता आपला उमेदवार निवडताना तुम्ही ही गोष्ट ध्यानात ठेवा की तो फक्त तिकडे जाऊन टेबलं वाजवणार आहे की तुमच्या हक्काची गोष्ट करणार आहे. आपल्या अधिकारांबाबत जागृत राहा मित्रांनो आणि अशा लोकांना विरोध करा. जय भीम, जय शिवराय, जय जोहार.